साक्री तालुक्यात वाघाचा धुमाकूळ, पोल्ट्री फार्ममध्ये शिरून कोंबडा फस्त, नागरिक भयभीत. साक्री तालुक्यातील बल्हाणे शिवारात एका पट्टेदार वाघाने धुमाकूळ घालत चेतन भीमराव बिरारीस याच्या पोल्ट्री फार्ममध्ये शिरून 50हून अधिक कोंबड्या फस्त केल्याची घटना घडली आहे. सुदैवाने पोल्ट्री फार्ममध्ये झोपलेले रखवालदार आणि त्यांचे कुटुंबीय प्रसंगावधान राखून तात्काळ खोलीत गेल्याने थोडक्यात बचावले. घटनेची माहिती मिळताच पिंपळनेर वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वनपाल रामदास चौरे, वनपाल दयाराम सोनवणे, मेजर अनिल घरटे, वनरक्षक माळी, वनमजूर नामदेव पावरा आणि उजेद चौधरी हे पथक घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनी पंचनामा केला असून प्रथमदर्शनी नागरिकांनी तो पांढऱ्या पट्टेदार वाघासारखा असल्याचे सांगितले. या घटनेमुळे पोल्ट्री मालक चेतन बिरारीस आणि अविनाश पाटील यांच्यासह स्थानिक शेतकरी घटनास्थळी दाखल झाले होते. काही दिवसांपूर्वीच या परिसरात पट्टेदार वाघ दिसल्याचं स्थानिक शेतकरी आणि गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आज पुन्हा वाघाचा संचार झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. INDTV न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.
पोल्ट्रीमध्ये वाघ घुसलेला आहे. तर वाघ जाळी तोडून मध्ये घुसला. ते आणि माणसं जिथं झोपलेले असतात तिथं जवळपास त्यांच्या जवळ अंतरावर वाघ येत होता. त्यांनी पाहिलं, ते घाबरून लगेच ते रूममध्ये पळाले. त्याचा फोन आला मला. मग फोन आल्यानंतर माझे मित्र आहेत पिंपळनेरचे अविनाश पाटील म्हणून, त्यांना मी फोन केला. मग त्यांना सोबत घेऊन शेडवरती आलो मी. शेडवरती आल्यानंतर मग आमच्या आल्यानंतर लगेच आपले वन खात्याचे अधिकारी वगैरे ते बी गाडी घेऊन आले. त्यांना फोन करून कळवलेलं होतं. ते आल्यानंतर पाहिलं तर ते ज्या जाळी तोडून मध्ये आलेला होता त्या जाळीमधून निघून गेलेला होता. पण तिथं कोंबड्या वगैरे जवळपास 70-80 कोंबड्या अस्ताव्यस्त मरून पडलेल्या होत्या. तो रक्त वगैरे निघत होतं कोंबड्यांचं आणि तो त्या जाळीमधून निघून गेलेला होता वाघ. माणसांना विचारल्याप्रमाणे एकदम पट्टेदार मोठा वाघ आहे आणि असाच वाघ माझ्या शेडवरती जवळपास एक महिन्यापूर्वी, एक वर्षापूर्वी आलेला होता.
तू कुठं राहतो?
पारगाव.
पारगाव. कोणाच्या पोल्ट्रीवर?
चेतन पाटील.
काय झालं मग आज पाट्याला?
यासनी पोल्ट्रीवर मी काम करस.
हम्म.
रातले 5 एक वाजता वाघने हल्ला करा आणि बराच काहीतरी पक्षी मारता का त्याने.
हम्म. हम्म.
मग ते वा नंतर आम्ही त्या रूममा पै गई वाघना ठसा ठोसा उमटेलेत मजार.
हम्म.
मग ते जसाले पट्टा पट्टा आहे त्यांना यावर.
हम्म.
मग ते होईन ते नंतर त्या ज्या वाट्यानंतर तो वनाना ततायनच निघ घ्यायचा बुवा, असे निघ घेतो परत जाय वाट.
एवढी एवढी डोकी होते रे. काय बेकार पहिला ना पुरा बेकार. आता तर फिरू लागाल मजा. आता आम जपेल वतलं तई, जपेल वतलं तई लागणार आणि पहिलं तशा तर मग डायरेक्ट रूमच घुसी गया पोरेसला आवरेस ना.
मग तुम्ही मुलाबाळांसह तिथं झोपलेले होते का?
हा.
हम्म.
मग तुम्ही पाहिला तो पट्टेदार वाघ?
मग.
हा हा.
मग नंतर तो आला तसा गेला का?
हा.
हा.
मग.